मोठे वळातून खोल पाण्यातून डायरेक्ट येते अंगाला पकडायला गेलो तू. पाण्यात तर काय रिस्क घेता येत नाही फोन चालू करायला. चला आता पुढे जाऊ.
रात्रीची वेळ आहे, काळं कुठं अंधेर आहे, सगळे का अंधेर अंधेर आहे. बेडक्या बोबत्या कुठंच काय समोर इकडे तिकडे दिसत नाही. चाललो खेकडे धरायला एवढ्या काळ्या अंधारात.
तर आलो वळाव आता. असंच बरं दिसतं बारकं बारकं पाण्यात. बारका वळ आहे हो. इकडे तिकडे तर अजून काही आढळला नाही. चला अजून पुढे जाऊन पाहू दे दुसऱ्या वळाला. एवढंच आहे, एक बेरखड आहे. आपल्याला काळ्या खेकडी धरायच्या. चला जाऊ पुढं. मोठे मोठे वळानं हिंडलो, काहीच गाव असला नाही, फक्त एक बारीक भेटली. आता जातो आता आमच्या घरातले वळाना घरापर्यंत उजेडीत उजेडीत भेटला काय तर ठीक. हा घराका जाणारा वळ आहे. दुसरे वळाने हिंडून हाऊस झाले. तिकडींची शूटिंग नाही काढले कारण शेवळेल खडक होतं सगळं. फोन घ्या धरायला काय एवढं रिक्स नाही घेतलं वळांतून. बराच पाणी वाहत आहे. लय वळण जातो पाहत आता भेटलं काय तर बरं. आज काय शिकार भेटत नाही वाटतं असं वाटतं. मग असं तसं बरंच चढता हे पा बारकं हे. मित्रांनो पाहिजे खेकडे भेटले, मोठी भेटले, पिल्ला सोडायला आले. आता ते धरायचा प्रयत्न करतो. चांगलं धरा पण. एवढी मोठी भेटले पा पिल्ला पाय भरपूर तीन पिल्ला. पिल्ला ना सोडून देऊ आपण जागायला. पिल्लांचा जीव नाही घ्यायचा.
हम्म.
म्हणजे मोठी पिल्ला होतील नंतरून पुढच्या पाण्यात खेकडं धरायला परत. कर किटले.
हम्म.
येवाळाला दोन भेटल्या. बरंच चिखल पाणी, मासं बरं चढता मोठालं.
एवढी येते.
कुठं?
येते.
एवढे छोटी पळत आहे. ते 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 घेतो धरून. चला आता.
कुणी काय? मग हे इकडे होय ना वर. हं? ते वळातून खोल पाण्यातून डायरेक्ट येते अंगाला पकडायला गेलो तू. पाण्यात तर काय रिस्क घेता येत नाही फोन चालू करायला. चला आता पुढे जाऊ. तर मित्रांनो, फिरलो खेकडी धरून, आलो घरी.
याला मोठाले धरले डायरेक्ट, मोठमोठाल्या मोठे वळाला काळ्या कुट्ट काय काय. तर ते छोटाल्या ना त्याच्यातला काढून घेतो, कारण खेकडे मार राहिल्या त्यांना त्या.
तर मित्रांनो, रात्री काही एवढ्या खास दाखवायला भेटल्या नाही अंधारा कोंधारात. हे पाय एवढल्या मोठाल्या खेकडी धरल्या, मोठे मोठे वळांना. हे जबरदस्त हा. हे काळ्या काळ्या कुट, काळ्या कुट, इथे एकदम काळे. तर एवढ्या खेकडी धरल्या रात्री. दोघंच गेलतो आम्ही नवरा बायको धरायला. मग इकडे बारकाल्या ते हे ना सोडून देतो घरात टाकेल मोठी पाण्याची. चला आता कालवण बनवून खाऊ. तर मित्रांनो, कसं काय व्हिडिओ वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा नवीन नवीन व्हिडिओसाठी.